काय हो, काय हो, येवा 9 वाजले, जेवण करूवा.
हा येलो येलो गे. 9 वाजले, पत्ता जागोच नाही आज. कन्नाच्या कन्ना टाइम जोला यो. कसली भाजी आहे आज?
आणि कसली भाजी हो, बटाट्याची भाजी आणि बटाट्याचा सार.
काय आज बटाट्याची भाजी? अगे मग खाऊन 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 किचन लागे बटाटे. सकाळी बटाटे, दुपारी बटाटे, संध्याकाळी बटाटे, बटाट्याचे परोठे बी कुरलीच आहे. मग खाऊन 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 बटाट्याचा कंटाळा लागे. आता मी एकच सांगतो बोलतोस, दुसरी भाजी केलीस तरच मी खाणार, आता अजिबात खाणार मी. कंटाळायला माझ जा तरी.
का का खानाशी भाजी तुम्ही? रोज रोज दारू पिऊन येतेशी तवा तवा कंटाळा नाही तुम्हाला? आणि 2 दिवस भाजी करलो तर बटाट्याची तुम्हाला लई कंटाळायला. खावा गपचूप ती भाजी करा ना दुसरी.
आगे पूजा, ते टेन्शन का घेतीस आहे? या मस्कर की केलो, तू जरा बी समजा नाही बाबाई. कर कर द्या बटाट्याची भाजी, सकाळ बी कर, उद्या बी कर, परवा बी कर, कळ? तुझे काय बटाट्याची भाजी कोण बी करणार गे, मस्त करतेस बटाट्याची भाजी त्या. कर कर द्या, चल जुवा चल. पूजा, ए पूजा.
ओ
काय बोललीस बाई?
काय करताय तो? 1.5 GB net सारीच बसतलं बसून.
तेवढंच काम करते.
तेवढंच काम, काय करणार?
आता पूर्वी अभ्यास शिकूशील बघ.
शिकवतो की हो.
काय ती अभि
खाली राहतो तेव्हा शिकवतो की.
ठीक आहे ठीक आहे, राहू दे की. आता एक 2 दिवसानंतर चांगली खुशखबर आहे बाबा खरं.
कसली हो?
आहे की एक.
कसली?
आणि कसली, तुझा वाढदिवस आहे नी.
खरंच काय? तुम्हाला माहित आहे?
म्हणा.
तुझा वाढदिवस कसं या माझ्या जीवनात सगळे तारे विझून टाकलीस
माझं वाटलं तुम्हाला माहितच नाही.
हा, काय म्हटलीस?
आहे.
माझं वाटलं तुम्हाला माहित नाही म्हणून.
या अर्धांगिनी माझी बायको बाई, तुझा वाढदिवस माहित नाही तर माझ सांग आता तू बड्डेस काय गिफ्ट पाहिजे सांग.
खरंच काय?
होय, मागच्या वर्षी का नाही मी तू गिफ्ट देऊ शकतोस ना, माझे पैसे नव्हते ना जरा.
हा?
ह्या वर्षी हाय माय पैसे हात आहे, दुवा गिफ्ट तुझ सांग काय गिफ्ट पाहिजे.
राहू दे सोडा हो, महागाई की बी लई वाढले, कशास पाहिजे गिफ्ट. राहू दे सोडा म्हटलो, महागाई की लई वाढले.
आणि तर सांग.
राहू दे सोडा म्हटलो, महागाई की लई वाढले.
तोंड नाव ऐकू शकताय माझ.
म्हणा काय असं असं कुर्ल्याशी म्हणा.
ना खरं फोटोच नाही घे म्हणून विचारलो.
मग राहू दे सोडा तिडी, काय करणार.
सांग आताच बुवा गिफ्ट तिच्या मारी, तेवढं का टेन्शन मुलीचं आहे.
राहू दे सोडा म्हणला, राहू दे.
घे चल घे घे, काय पाहिजे सांग.
नंतर आणि नाही म्हणतात नाही बघा.
आता मी स्वतः विचारलो तुझ मी काय गिफ्ट पाहिजे म्हणून त्यांना.
सांगू?
सांग की.
म्हणून माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्यान का नाही तिचे गिफ्ट दिले नाही.
हा.
मग ते तसलं पाहिजे माझ बी गिफ्ट.
असलं कसं गिफ्ट आहे एवढं भारी तिचं?
तिनं हांडलीन दाखवूस.
हा.
मी ठेवून घेतला तुम्हाला दाखवूस म्हणून.
जा जा बुवा, गिफ्ट कसला आहे बुवा, जा तिच्या मारी.
मला नाही म्हणतात नाही बघा.
जा गे, तुझ्यापेक्षा काय मोठं नाही, जा बुवा जा.
आणू म्हणा.
हा घेऊन या.
हो, डोळे बंद करून बसा, आणतो.
हे धरा हो, बघा तुम्ही.
डोळे उघडू नको तर.
उघडूनच बघा तुम्ही. हे बघा, असलं गिफ्ट पाहिजे मला.
काय?
होय, असलं गिफ्ट पाहिजे मला.
शानी पिणी हास का नाही मी?
आता देतो म्हटल्याशी का नाही सगळं.
शाण्याबाई, मी चहा ऐकतो, चहा मागे मग 2 रुपये मिळतात फक्त. हे सोन्याचा ह्यो हार ह्यो. शाण्याबाई, माणसां बघून व्यवस्थित मागवायचं जरा. जा, शानी झालीस, चल. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर
Thank you. ये रे, ये रे, इकडून ये रे, ये या. अरे पीछे से आ रे, पीछे से आ, मारूंगा तेरे को मैं. अरे उधर से आ रे, वो आया देख, आया देख, आया देख, उधर से.
काय हो?
ये थांब गे, वो सामने से आया देख, सामने से.
तुमचं पबजी बंद करा ते, कंटाळा येऊन गेला माझ.
काय झालं तुझं?
काय झालं म्हटलं, 3 दिवस झाले लाईट बदला, लाईट बदला म्हणून सांगोला, तर नुसतं पबजीच खेळत बसले असताय.
ते करतो, बस गे बाई, गे बस.
करणं करते अशी करा ते तर.
ए रुक रे बाई, एक मिनिट रुक.
ते करा ती ते.
ही अशी नाटकं करता तुम्ही? हा, तुम्ही पैसेवाल्या बापाच्या पोरी.
3 दिवस झाले सांगून सांगून कंटाळा आला, नुसतं पबजी पबजी.
जा जा. बायका असं जरा समाधानात बसलो, ते समाधान असं काढून घेतात बघ टपक दिशान. काय बायका असतात ह्या लाईट म्हणे. हे पूजा, पूजा.
ओ.
लाईट चांगलाच आहे हो, होल्डर बाद झालाय.
होल्डर बदला की का मी या बदलू?
बदलतो, बदलतो बाई, बदलतो.
ना, नुसतं नुसतं पबजी हाय का नाही त्या फोनात? 3 दिवस झाले सांगून तुम्हाला.
ते कसं पण नुसतं साड्या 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 म्हणतीस, तसंच ते पबजी खेळत जात मानवी.
खेळतलं खरं, बदलूच पाहिजे तो लाईट. किती दिवस झाले?
बदलतो की बदलतो, 3 दिवस झाले.
पोरे अभ्यास करतलं हे काय नाही तुम्हाला.
इथं स्क्रू कुठे जा.
कुठला?
तिथे हात बघ.
आणतो, थांबा.
हे कसं खोलतलं?
A few moments later.
पूजा, हे पूजा.
ओ.
इथे काय करूस या?
तुम्हीच म्हटले की स्क्रू शोधून आण म्हणून.
मग स्क्रू इथे भांड्यात दाखवते तूच.
म्हणा.
काय म्हणा?
तुम्हीच म्हटले की परवा दिवशी तुझे स्क्रू जरा पडले आता मी हुडकू लावते.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रज्योत पिंगट.
मी आहे पूजा पिंगट.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर
Thank you.